नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी म- मित्रांनो, तुम्ही बघत आहात आपण संत्र्याच्या शेतामध्ये आहे. संत्र्यामध्ये आपल्याला आता जे समोर पाणी आणि खत व्यवस्थापन करणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जर का आपण संत्रा उत्पादक शेतकरी असाल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपण संत्र्यांचं कमी याच्यामध्ये कसं प्रकारे चांगलं खत नियोजन करू शकू हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता आपल्याला संत्र्याला जे पण आपण पहिलं पाणी देणार आहे त्याच्या पहिल्या पाण्याच्या अगोदर आपल्याला संत्र्यामध्ये पहिलं खत देणं जरुरी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, नत्र स्फुरद पराज म्हणजे एन पी के हे सगळं आपल्या झाडाला भेटलं पाहिजे अशा प्रमाणात आपल्याला खत आपल्याला शे झाडांना टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारची ग्रेड करून सांगतो, त्यापैकी एक तुम्ही कोणचंही आपल्या विभागात जे पण खत मिळेल त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता. तर पहिला ग्रेड आहे शेतकरी मित्रांनो, आपण काय करू शकतो, दहा सव्वीस सव्वीस याच्यामध्ये तिन्ही घटक आपल्याला मिळून जातात. त्याचं प्रमाण आपल्याला आपल्याला झाडांच्या वयानुसार जवळपास पाचशे ते आठशे ग्रॅम प्रति झाडाच्या हिशोबानं आपल्याला याचं खत घ्यायचं आहे. सोबतच तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये सल्फर शंभर ग्रॅम आणि जर का आवश्यकता असेल तर आपण त्याच्यामध्ये एक मायक्रोन्यूटची बॅग, मार्केटमध्ये बऱ्याचशा चांगल्या कंपनीची मायक्रोन्यूट्रन बॅग भेटते, जसं ॲरिस कंपनीचं सांगितलं मी तुम्हाला, त्याचं प्रमाण आपल्याला शंभर ग्रॅम प्रति झाडाच्या हिशोबाने घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. जर का आपण हे ग्रेड नाही घेतली तर शेतकरी मित्रांनो आपण काय करू शकता, त्याच्यामध्ये आपण डी ए पी पाचशे ग्रॅम प्रति झाड सोबत पोटॅश, पोटॅश आपल्याला घ्यायचा आहे तीनशे ग्रॅम प्रति झाड. हे आपल्याला एक ग्रेड घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये आपल्या तीनही एन पी केचे प्रमाण मिळतील, सोबतच शंभर ग्रॅम सल्फर आणि शंभर ग्रॅम आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट आधीच सांगितल्या प्रमाणानुसार याप्रमाणे आपल्याला झाडाला हा डोस द्यायचा आहे. या दोनपैकी कोणतेही तुम्ही एक डोस आपल्या संत्रा झाडाला टाकू शकता. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, पाणीचं झालं तर पाणी आपल्या जर का ड्रीप असेल तर पहिलं पाणी आपल्याला हलकंच आपण देत असतो. त्याच्यामध्ये ड्रीपच्या आपल्या सोयीनुसार किंवा दाणाने देसाल तर एक दाण सोडून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी द्यायचं आहे. तर पहिलं पाणी आपल्याला हलकंच पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या संत्र्याचं नियोजन करा, ज्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे खत घ्या आणि पाण्याचं नियोजन तशा प्रकारे करा. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण संत्र्यावरती कोणची फवारणी घेतली गेली पाहिजे याची संपूर्ण व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांनो बनवणार आहे. तर शेतकरी मित्र, जर का आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.